नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी डॉक्टर सविता पवार, विषय विशेषज्ञ, कृषी अभियांत्रिकी, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठा अंतर्गत कृषी विज्ञान केंद्र सेलसुरा येथून आज आपल्याला टर्मरिक हार्वेस्टरबद्दल माहिती सांगणार आहे. तर टर्मरिक हार्वेस्टर मशीन जे आहे तर हे ट्रॅक्टर ऑपरेटेड मशीन आहे, ज्याला 35 ते 45 HP असलेला ट्रॅक्टर लागतो. आणि या मशीनच्या साहाय्याने जेव्हा आपण या हळदीचे कंद जे रायझोम्स असतात तर ते आपल्याला डिगिंग करण्यासाठी या मशीनचा आपल्याला चांगला फायदा होणार आहे. तर हे मशीनला काही व्हायब्रेशन्स दिलेले, जो PTO operated आहे मशीन, आणि या व्हायब्रेशनमुळे जे कंद आणि माती जे आहे तर ते सेपरेट होण्यास मदत होते. आणि या बेडवरची जी हळद लावलेली आहे आपली, तर ती हळद खूप लवकर म्हणजे जवळपास 1 ते 1.5 तासामध्ये तुमचं 1 एकर क्षेत्र कव्हर होतं. त्यामुळे जे काही आपल्याला प्रॅक्टिस करतो आपण ट्रॅक्टर ऑपरेटेड जे शेतकरी बांधव जे व्ही पासनी काढतात तर त्यामध्ये जे काही रायझोम्स आहेत तर ते कट होतात किंवा तसेच राहतात आतमध्ये. तर हे ऑपरेशन हे करण्यासाठी म्हणजे ही प्रॅक्टिस आपल्याला चांगल्या पद्धतीने हळदीमध्ये कशी वापरता येईल रायझोम्स काढण्यासाठी, त्यासाठी हे टर्मरिक हार्वेस्टर अत्यंत उपयोगात येईल. आणि ज्याची इफिशियन्सी जवळपास 98% याची इफिशियन्सी आहे, ही चांगली आहे. आणि त्यामुळे हे जे कंद आहेत तर ते असे तुटत पण नाही जास्त, की ते एकदम असे एका साईडला निघून तिथेच साईडलाच पडतात लगेच. तर त्यामुळे ते न तुटल्यामुळे एकतर आपल्याला त्याची क्वालिटीसुद्धा चांगली भेटते या टर्मरिक हार्वेस्टर यंत्रामुळे. तर याचा फायदा शेतकरी बांधवांनी घ्यावा. धन्यवाद.